AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य आयोजित मान कर्तृत्वाचा सन्मान, नेतृत्वाचा सन्मान या राज्यस्तरीय सन्मान सोहळा 2025मध्ये वाघापूर गावच्या बिनविरोध महिला सरपंच सौ रंजनाताई महेंद्र बराते यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्काराने गौरवण्यात आले. 24 ऑगस्ट 2025 रोजी अहिल्यानगर येथे पार पडलेल्या या भव्य सोहळ्याला शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री भाऊसाहेब वाकचौरे, ग्रामसेवक नेते एकनाथ ढाकणे, सरपंच सेवा संघाचे समर्थक बाबासाहेब पावसे पाटील, यादवराव पावसे पाटील व आमदार रोहित पवार यासारखे दिग्गज मान्यवर प्रमुख उपस्थित होते. समाजाच्या सर्वांगीण कल्याणासाठी सातत्याने केलेल्या अथक प्रयत्नांची दखल घेऊन सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने आदर्श सरपंच पुरस्कार देऊन रंजनाताईंचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमात मान्यवरांनी आपल्या शुभ आशीर्वादातून रंजनाताई बराते यांना पुढील काळातही असेच सामाजिक कार्य करत राहण्यासाठी प्रेरणा दिली. कृषीभूषण डॉक्टर महेंद्र रघुनाथ बराते यांच्या सौभाग्यवती व वाघापूरच्या बिनविरोध महिला सरपंच या नात्याने मिळालेला हा सन्मान वाघापूर ग्रामस्थांसाठीही अभिमानाचा क्षण ठरला. AVP news प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.
करण्यात येते. चला, त्या अगोदर बराते मॅडम यांचा सन्मान करायचा आहे. चला.
सौ सुरेखा संतोष तोंडे, प्रतीक्षा साठी या ठिकाणी येऊन थांबायचा आहे. आपला सन्मान लगेचच या ठिकाणी होतोय. सौ सुरेखा संतोष तोंडे, स्टेजच्या उजव्या बाजूला आपण अनुक्रमे या ठिकाणी येऊन थांबावं अशी विनंती आहे.
पुढील सन्मान या ठिकाणी देण्यात येतोय आदरणीय सरपंच, ग्रामपंचायत सिद्धेश्वर पिंपळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, माननीय संतोष रामनाथ सगळे. आपल्याला विनंती आहे, आपण मंचकावरती यायचंय. श्री संतोष रामनाथ सगळे, आपण मंचकावर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.